पाँच चार पी एस.
कितना उम्र है? अठारह साल का होगा. शादी हुई है उसकी, लेकिन अभी कॉल पड़ गया है. ये वॉशरूम करना बाकी था फार्म हाउस का, अभी चालू है.
अरे.
आज करेंगे ना तू रेडी?
हाँ, आज पूरा कंप्लीट हो जाएगा.
हम्म, हो जाएगा, काम करेंगे ये.
मिस्त्री साहब.
हाँ.
वो माल का लाना है.
रहने वाला कहाँ का है?
राजस्थान.
राजस्थान का है.
राजस्थान.
राजस्थान का रहने वाला है और कष्ट करता है हर दिन. पाँच सौ रुपये मिलो कौन?
भीलवाड़ा जिला. राजस्थान में भीलवाड़ा जिला.
हाँ.
भीलवाड़ा जिले में सरदारनगर गांव है.
गांव है.
हाँ.
वहाँ का रहने वाला है. शादी हुआ है ना?
हमें तहसील बनेड़ा. हाँ.
शादी हुआ है?
शादी हुआ है.
शादी हुआ है और ये काम करता है. हमारे ये गांव वाले हैं, गांव वाले इनके साथ एक काम करता है. मित्रांनो, घराचं काम सगळं झालं. एक वर्ष घराचं काम करायला लागलं, हे ओके झालंय आणि फार्म हाऊसचं काम चालू आहे. त्यातूनच कॉल येतात, आधीमध्ये पळायला लागतंय. आणि थोड्याच वेळात अं, श्रद्धा पलीकडे बंगल्यात गेले का इथं बसल्या काही कळलं फार्म हाऊसमध्ये, बघूया. आणि हा व्हिडिओ बघा. साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे आणि ज्यावेळी साप मानवी वस्तीत येतोय त्यावेळी बोलवून त्याला वाचवणं गरजेचं आहे. थकून आलं तर अं, मळ्यातच बसायला व्यवस्था केलेली आहे फार्म हाऊसमध्ये छान. थोड्याच वेळात आम्ही जाऊन पोचतोय देशिंगमध्ये. अण्णासाहेबांचा कॉल आहे मित्रांनो आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आहे घरापाशी आणि सुंदर असा वायनरीचा कारखाना बनलेला आहे. थोड्याच दिवसात फॅक्टरी बनेल. जबरदस्त मित्रांनो. आणि पाटीलवाडा म्हणणं आहे गणेश पाटलांचं या अवघ्या वर्षात कर कर कर. आमची लय इच्छा आहे. ओंकार, चला मित्रांनो, अण्णासाहेबांचं देशिंग गाव येत आहे आणि घरात साप केलाय असं त्यांचं मत आहे. ते पण यायलेत, अण्णासाहेब पण यायल्यात मागणं. कशाला यायल्यात काय माहित. कुठे गेलाय? मध्ये धरशील का नाही? नाग आहे हा.
काय आहे कुणास ठाऊक, म्हणायला लागली ते सगळी इथले, आम्हाला तर काय कळते त्यातलं.
काय आहे श्रद्धा?
इकडे
हा, आता ती पोरगी तिकडे गेली आणि तू इकडे येते का?
शटर बंद करूया आणि कोंडूया काय? खाऊन दे बेडा, खाल्लंय का?
हो, बेडक्या खाल्ल्या तर दोन तीन खाल्ल्या.
खाऊन दिलं हो, पोटाला त्याला मिळत नाही. कुठं आहे? खाऊन द्या अभ्यास श्रद्धे, खाऊन बसलं या. हा चांगलं रुबाबात बसलं या.
ओ खाली घातलंय आता त्यानं मुंडकं.
हा तेवढी का पळालीस? हा त्याच नाही लाव येईल भैया पायात.
ओंकार पाय सांभाळ.
ओंकार बाबा पाय सांभाळ. कोण अण्णासाहेबांचा मुलगाच आहे.
होय होय.
ए, अरे आ.
झोपवती प्लायवेड.
खाली आलं तर काय करायचं एकदम?
अहो वर चढायला लागलंय ते, मी बघायला लागलोय तिथनं.
काय मग कर धरतो.
नको राहून दे मॅडम, तिथंच लावशील का नाही भैया?
काढतो, जड आहे हो प्लायवूड.
हे नाही तिथंच थांबलाय.
श्रद्धा तिथं हात जातोय, जा खाली. आली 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 बाहेर आली सर्दी, आली आली इकडं आली. आधार उचलच ठीक ना, पलीकडे घालव त्याला आधी.
ओय शपथच कसलाय बघा. बरणी देऊ का
प्लायवेडच्या आड घालव.
बरणी पण आहे बघा खरा.
चिडलाय आता, मग काय करूया?
ओय शपथ पकडला बघ काय.
धर देता निष्ठील, जातय पळून.
ओय शपथ.
दे पायावर येईल बाई.
बरणी देऊ का द्या बरणी.
चावणार नाही का?
दीदी वायराची पिशवी द्या, गरम होतंय भरणीत त्या सापाला. वायराची पिशवी आपली घरातली बाजार आणतोय ते. आई शपथ कुठे गेली?
नाग आहे ना, नाग आहे ना, नाग आहे ना तो.
अय आई शपथ, तो बिनविषारी साप आहे बाळा. सर्दी तिच्या हातात दे ग, इकडे येतो.
थांब आणतो पोतं.
कसे उभारल्या बघ, ती विचार करायला.
पोतं
कितवीला आहेस बाळा?
ऐका बघ पोतं ओंकारातलं.
हा सातवीला आहेस.
तुमचा व्हिडिओ बघितलात की?
ह्यांचं बघितल्यात?
ते चिदंबर मंदिरापाशी ते गाडीत साप घेतलेला बघा.
हा
त्यांनीच काढलं.
तिनंच काढलाय वे. तो तुम्हाला पण दिदी काही करत नाही, तुमचे गैरसमज आहे. तो धामण साप आहे बिनविषारी, जो की शेतकऱ्यांना मित्र करतोय. आता तुमची बेडकं कोण खायचं होतं इथं, त्यानं येऊन खाल्ली, तुमची स्वच्छता केली, तो तुमच्या घरात आला, त्यामुळं रेस्क्यू करावा लागला.
आता जरा शांत झालं वाटतं.
धरा ती ताई पुढं, चावत नाही साप. कसा लयच हे झालंय ना अग्रेसिव्ह, तोंड फुगवतो इथं बघ चावण्यासाठी आहे. तर बघ इथं राहिलाय मानवी वस्तीच्या जवळ श्रद्धा. आणि मित्रांनो तोंड फुगवलं सापानं की ओळखायचं तो बाईटसाठी येतोय.
आमच्या घरात पाठीमागे लय साप आहे.
श्रद्धानं ओळखलं तर बेडूकाने उंदीर खायला अण्णासाहेबांच्या घरात आलता आणि चावण्यासाठी बघा किती अग्रेसिव्ह आहे बाईट करण्यासाठी. तुम्ही दाखवला चिडला कोणताही साप तर त्रास होतो. या या, काय चाललंय की भैया, तुम्ही काय आणलं? या या या, बरं झालं. धरा एवढं धामण पॅक करा. या तो तुम्ही इथलंच काय? हा, कवट्यात नालाय? अरे बापरे,
कोण येईल ते येईल म्हणून फोन.
दोघांना फोन लावलो, दोन दोन सर्प मित्र, नशीबवान आहे. आणि गादा कर भैया तो पॅक काढला की
पकडणार आहे.
पकडताय घाल. आणि मित्रांनो हे कवट्यातलेच मित्र आहेत, हे पण आले. अण्णासाहेबांनी फोन केलेला होता, त्यामुळं डबल सर्प मित्र आले. तुमचं नाव?
प्रांजल माळी.
हा, माकडते आहेत, माळे आहेत, माळे आहेत.
प्रांजल माळी.
हे आत्ता प्रत्यक्षात मुलाखत झाली, आत्तापर्यंत नाही. हा बरणी, ते बरणीत कशाला घालायचं त्याला, ठिक्क्यात घालायचं, दामन तापतंय रे. हा बस बस, पाच की पाणी तानाजलाय श्रद्धा, पाच की तानाजलंय ते.
पाणी नाही ते याच्यात होतं पाणी.
बरं असून दे, असून सोडा आता, सोडा राहून दे. हा घे तुला पाहायला असले, आम्ही काय वापरत पण नाही, संघ पाहिजे त्यामुळं.
त्यांच्याच आहे ती, त्या का त्यांच्याच आहे त्या.
स्टिक नाही नाही, ती बाहेरनं गिफ्ट दिल्या भैया, मुंबई हायकोर्टात पाहिजे तेवढी होत्या.
लांबडी रावल्या नेली.
ती तसल्या स्टीलच्या मस्त आहे, स्टीलच्या असून काय कर.
धामण होता हा. आतमध्ये प्लायवूड ठेवलेलं आहे, काहीतरी बेडूक खाऊन तो आतमध्ये जाऊन बसलेला आहे आणि बाहेर एवढं उन्हाचं टेम्परेचर आहे. आणि जेव्हा साप एखाद्या पॅक रूम मध्ये असतो, जाऊन बसलेला असतो, त्याला दुसरीकडे जायला कुठं मार्ग नसतो. तेव्हा कोणता जरी साप असला, बिनविषारी असू दे किंवा विषारी असू दे, जास्त चिडलेला असतो. धामण तर खूप चिडलेला असतोय, तोंड फुगवून म्हणजे चावायला, बाईट करण्यासाठी येतो. आणि हा पण खूप असा चिडलेला. आणि त्याच्यावरती मी पाणी त्याच्यावरती मी पाणी ओतलं, म्हणजे तो जेणेकरून शांत होईल, चावायला म्हणजे येणार नाही.
हे थांबा की रे, व्हिडिओ थांबा थांबा.
त्याच्यावर पाणी ओतल्यानंतर तो थोडासा शांत नॉर्मल झाला. त्याला व्यवस्थित पॅक केलेलं आहे आणि जंगलामध्ये याला रिलीज करणार. आणि देशिंग येते हे यांच्या घरामध्ये.
काय अण्णासाहेबांचं नाव हो?
अर्जुन ताटे अण्णासाहेब त्यांनी दोन सर्पमित्रांना फोन केला. माळी म्हणून हे आहेत, माझ्याच तालुक्यातले आहेत. जरी मित्रांनो आम्ही नसेल मी श्रद्धा, तरी वेळोवेळी जाऊन मानवी व्यवस्थित आलेला साप रेस्क्यू करतात. ह्या देशिंगमध्ये पण एक सर्पमित्र आहे, बरोबर? कोण तर आहे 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 हम्म.
आहे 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 माळ्याच आहे.
हा, प्रसाद कवटेकर म्हणून आहे. आणि या मित्रांचं पण अभिनंदन. नाग कुठं पकडला?
ते चिंगुदाई
चिंगुताईच्या शाळेपाशी नाग पकडला आणि तेही इथं कॉलवर आलेले होते. अण्णासाहेबांनी दोघांनाही बोलवलं.